रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची पाच रहस्य सांगणार आहे, तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. अशा धार्मिक आणि आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. भाग्यवान असतो तो ज्याला पंढरीचं दर्शन लाभतं. चला जाणून घेऊया पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची पाच अद्भुत वैशिष्ट्ये. पहिलं आहे आषाढी वारी. जगातील सर्वात मोठी पायी वारी आहे. लाखो वारकरी ज्ञानोबा तुकाराम म्हणत पंढरीच्या दिशेने चालत येतात. दुसरा, मंदिराचं गाभारा पवित्र अशा यंत्ररचनेनुसार तयार केला आहे. असे मानले जाते की मंदिरात नारद पंचरात्र याचे नियोजन आहे. त्यामुळे मंदिरात सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणात जाणवते. नंबर 3, पंढरपूर मंदिर. तर पंढरपूर मंदिर दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. चंद्रभागेच्या तीरावर वसलेलं हे तीर्थक्षेत्र लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. चौथं, विठोबाच्या पायाजवळ असलेली चांदीची साखळी. असे मानले जाते की विठोबा आपल्या भक्त पुंडलिकाच्या घरी उभे राहिले आणि भक्त सोडून जाऊ नये म्हणून त्यांना जखडून ठेवण्यात आले आहे. ही भक्तीची गूढ प्रतिमा आहे. 5, मंदिरात चरणस्पर्श म्हणजे देवाच्या पायाला हात लावण्याची परवानगी आहे, जे बहुतेक मोठ्या मंदिरात नसते. विठ्ठल नाव घेताना मन शांत होतं का? तर कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की म्हणा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.